श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
सोळा जून पासून महाराष्ट्रात मान्सून सक्रिय होईल. एकंदरीत आर्द्रा, पुनर्वसू, पुष्य, आश्लेषा, हस्ता या नक्षत्रांचा पाऊस बऱ्यापैकी होईल. सोळा जून ते पंचवीस जुलै आणि दोन ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट या कालावधीत मोठी पर्जन्यवृष्टी होईल. त्यानंतर वीस सप्टेंबर ते सात ऑक्टोबर या काळात पावसाचे योग आहेत. मात्र गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी पर्जन्यमान कमी असेल. काही प्रदेशात दुष्काळ सदृश परिस्थिती राहील. हा पर्जन्य विचार लिहिण्याचे कामी जो ठीक आहे, अशा प्रकारचा पर्जन्य विचार आहे. या ठिकाणी पंचांग वाचन आणि पर्जन्य विचार सांगून झालेला आहे.
आपलं चालू वर्षाचं जे काय भविष्य आहे ते या ठिकाणी सांगितलं. सुरुवातीच्या काळामध्ये पावसाचं प्रमाण कमी आहे, पण नंतरच्या काळामध्ये पाऊस ठीक सांगितलेला आहे, रोगराई वगैरे आहे. या ठिकाणी महाराजांनी बोलताना बरेच दोन तीन वेळा महाराजांचा उल्लेख झाला का या वर्षी बी चोरीचं प्रमाण जास्त आहे. वास्तविक पाहिलं आत्ताच आपल्याकडं दोनच दिवस झाले तर त्या ठिकाणी एक आपल्याकडे दरोडा पडला आणि त्या ठिकाणी बरंचसं काही सोनं आणि काही रक्कम गेली. तर या दृष्टिकोनातून ग्रामस्थांनी जागृत राहिलं पाहिजे. भविष्य काळामध्ये येणारे जे काही दिवस आहे त्याला सामोरं आपल्याला सर्वांना जावं लागणार आहे. असो.